आता डॉक्टर बिक्टर कोणी असेल तर नीट ऐका. Attack is a not a disease. Attack is a not a disease. Attack हा रोग नाही, बावळटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psycho psychological tension. Attack attack काय होतो? अटॅक अटॅक हा रोग नाही. असं तर डॉक्टरला का आला? त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकाट माणसांना येतो. दुसऱ्याच्या दारापुढे नवीन पाहिली, मग बाकीचे म्हणले पाहुण्याची होती, त्याला हे मी आलं ना. आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो, त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालं. लोक बोलानाच. प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पाप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय यांचं यांनाच माहिती, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एस टीत गारका व्हायचा, आता एस टी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. एका बाईनं भात खाले वरण मागितलं, तिला समजण्याचं आपण काय खाल्लं, कानात वायरी नुसतं झुलायचं. काही माणसं येडेबावळीत बसत अंधारात एकटीच, चैन उघडीच, चैनवर ओढायचं ध्यानच नाही. येड्या बाबळीत चैनवर कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो एक तर ज्या गाडीत उतरलं त्याच गाडीत परत चढलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता आले, बघा झाली माणसं. काही एसटीत बसलं ते कंडक्टर दहा मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, तो कधी तिकीटच काढीन हलतोच होता, त्याला कानपटी ठेवून दिली. सहज झालं. अहो एक तर गायचं दूध काढाय गेलं आणि कानात वायरी, मग बादली तर न्याव का नाही, अख्खं दूध खाली गेलं. अहो दोन कॉलेजच्या अवलादी मोटरसायकलवर चालल्या, एक गाडी याच्या कानात, एक पुढच्याच्या कानात. बाबूरावाला धनगरवाडीत घुसला. सगळं झालं, कुत्रंच आडवं आलो, वायरच गुतली, मिळालंच ते. अहो एक तर लघवीला गेला, फोन आला, मग चेन तर खोलाव का नाही, चेन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं त्याच्या. महिला म्हणतात झोळीमध्ये पोरगं रडतंय, झोळीमध्ये पोरगं रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक
लागली.
लागली आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशी ठेवलं आणि दूध तापवा गेली, गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय?
पोराला.
पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात बोला, दूध पोराच्या हातात देऊन बोलाय रोग झाला का, वर का पाणी ती खाली कुत्रीचं पिलू नाका दूध पिऊन गेलं. हा विनोद नाही, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तो कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि ह्या मोबाईलमुळं संवाद संपला. हो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिकटॉक.
चार वर्ष झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि न बोलण्यामुळं माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळे माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसत त्या येडे बाबळीत, मोरीत, तुरीत, ऊसात. मग ऊसाला तुरी काऊन नाही यंदा. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळे दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळे झोप गेली, झोपते नाही. या मोबाईल वापरणाऱ्याची अवलादी नाही, या, या झोपती नाही. निम्या रात्री एकानं गोधडी फाडली, टार टार गोधडी फाडली. त्याचा बाप म्हणला, काल यानं खाट मोडली ना आज गोधडी फाडली, याला झालं काय? त्याच्या आई म्हणजे सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीना. हा विनोद नाही, हा विनोद नाही. महिला मंडळ एक वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ, या लहानाल्या पोरांना मोबाईल बसून जरा दूर ठोसा. आपल्याला वाटते एकुलते एक घे, पण ते राहिलं पाहिजे ना. आपल्याला पाणी पाजाय पोर जगलं पाहिजे. अहो सत्तरचं म्हातारा बिन चष्म्याचं वाचित आहे, इंग्लिश मिडियमची उचलून गाडीत बसावं लागत आहे. दोन ड्रायव्हर दिसत त्याला एका गाडीत. तो म्हणतो एका गाडीत दोन दोन काका कश काय? त्याच्या आई म्हणले आपल्या घरात तर एकही काका नाही. हा विनोद नाही, हा विनोद नाही. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. एक गपचूप बस रे, ए, साधे नका समजू, हे लहान आले पोरं विडाला विडा. लहान आले पोरं म्हणजे काय साधे नका समजू तुम्ही. हे लय नमुने. अहो एक पोर हे लय नमुने. एक पोरग रस्त्याच्या कडेला म्हैस चारत होतं. मी गेलो आणि त्याला म्हणलं म्हैस दूध देते का रे? तो म्हणला देत नाही, काढावं लागत. लय नमुने, लय नमुने. त्यांच्याबद्दल सांगावं तेवढं कमी. एक असं मी एकाच्या घरी चहा, एक एकाच्या घरी चहा प्यायला गेलो. चहा प्यायला म्हणजे कीर्तन होतं, गेलो आणि चहा पिता पिता एक मला म्हणतो कीर्तन तुमचं आहे का? मी म्हणलं हा. तो म्हणला आपल्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी म्हणलं आला तर देईल बुवा. तो म्हणला नाही, नाही आला दोनशे घेईन. मी म्हणलं देईल बुवा. मग त्याने मला प्रश्न विचारला, उभा राहायला बसला नाही आणि गेला आला नाही, आपली दाखलच बंद झाली. त्याला म्हणलं नाही येत बुवा. तुम्हाला साधं कळत नाही का? तू का वैकुंठाला गेला आला नाही आणि पांडुरंग उभा राहायला बसला नाही? बोंबला दिले दोनशे आणि दोनशे घेतल्यावर तो म्हणतो अजून एक चिरगो. आता काय विचारतो मग एवढी चिरलं. मग तो म्हणला नाही, एकावर एक दोनशे फ्री. मग त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, माणूस एका पायावर कधी उभा राहतो? मी म्हणलं नाही येत बुवा. तो म्हणला पॅन्ट नाही असताना.
लय नमुने आहेत महाराज. एक पोरग शाळेतले बडबड करायचं, त्याला गुरुजी म्हणले उठ, कोण आहे तू, कोण आहे, चला कोणाच्या असं काय नाही. मग त्याला गुरुजी म्हणले तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. ते कार्ट गुरुजीला म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तो म्हणला खोटं बोला तर काय, रविवारी सुट्टी राहती. आता कशाला रे? लय नमुने आहेत महाराज. अहो, अरे पोरांनो, ते आता नवीन तो पिक्चर कोणता आलाय तो, असं कोणता आहे तो? पुष्पा. हा, त्याच्यातलं ते वाक्य कोणतं रे? कसं कसं उभं राय, उभं राय, अरे उभं राय, मी उभा नाही का? उभा राय, उभा राय, तू राय उभा. हा वा वा वा, एकदा टाळी वाजवा याच्यासाठी बस. आणि ते वाक्य कसं आहे रे ते करून दाखव असं मोठ जोऱ्यात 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 आवाज. झुकेगा नहीं, झुकेगा नहीं, झुकेगा नहीं. देशाचा विकास करायचा असेल तर अशी रत्न गावात जन्माला आली पाहिजे. हा, महिला मंडळ आपलीच येत नाही. काय रत्न दिले बाई गावाला तुम्ही. लय नमुने आहेत महाराज. विठाला. चला आता आता अटॅक घेऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक, काल काय झालं आठवू नका. काय चिंता करायची? कोयला सण पुरी तुला झोका दिले देऊ दे तुला एकट्या दिला का रे? अशी ती घमेले तू चौथा येड्या. पोरीसाठी मरतो का दरिद्र? हे भंगरी यार शिर सलामत तो पगडी पचास. पोरीसाठी मरतो का? एक, काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, अटॅक येणार नाही.
वा.
अटॅकला दुसरं औषध, अटॅकला दुसरं औषध. भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका, जय आहे. आता भांडणं करायचे, मारामारी करायची, दंगली करायची, भोगसन भोगशी करायचे दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय. महाराष्ट्रातलं पोलीस खातं या दहा वर्षात नंबर एकचं काम करतंय. नंबर एक. बरं त्या बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करावं? पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चालला तिचा पोलीस स्टेशनला. हे त्या पोलिसांनी त्याला आत घेतलं, म्हणजे इकडे पोरगी गेली का तुझी, आतल्या खोलीत चाल. हे दांडकत राहतो आता, हे दोन चार लावून आणले पाहिजे नुसते. तुका जापाला असला होता का पोरगी पळून गेली मला सांगायला, पोर सापडत नाही तर वर तुला सोडित नाही, बस आत. काय आई बाप काय ते सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुसलावली, अल्पवयीन मुलीला फुसलावली, अल्पवयीन मुलीला फुसलावली. आता छापणारे पहा किती हुशार आहे. पंधरा वर्षाची टोनगी ती, आणि तिला काय म्हणत्या, अल्पवयीन तिला समजत नाही का? आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देत्या? पोराला. आरोप कोणावर ठेवता? पोर पोरी दोष नाही का? अय पंधरा वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का? काही पोरग आपल्याला फसवत आहे, त्यांनी दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्यांनी दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड मारून बॉम्ब थिटे तीन परत भुकती, तुला लाज नाही वाटत? हा विनोद नाही महाराज. आणि या सगळ्या गोष्टीला पोरीची आई जबाबदारी. सगळ्या पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात, खोटं बोलायचं नाही. कोणती बाई कीर्तनात बसली होती, पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही? अय माहित नाही पोटवर कर म्हणून मी सत्कार करतो तो. बरं जाऊ दे, आजचं पाकिट देतो, कर पोटवर. समजत नाही का? हा विनोद नाही महाराज. आपल्या मुलीच्या केसाची स्टाईल बघा, आपल्या मुलीचा मोबाईल चेक करा, त्यात हजार रुपये बॅलन्स आलाय, आपल्या मुलीचा एस टीचा पास पहा, आठ दिवस झाले पंच नाही, आपल्या मुलीचं राहणीमान बदललंय, आपल्या मुलीचं बोलणं बदललंय, हे तिच्या आईला समजत नाही. आयुष्यभर विचार करण्याचा मुद्दा आहे. बरं पोरी इतक्या बिंडोक झाल्या तो या दोन चार वर्षात चांगल्या आणि हुशार पोरांना प्रेमच करीना. पार भंगरी पोराव प्रेम, त्याच्या बागलात गोचिड्या, वन साइड भांग, अंडरपॅन्टला वा, आणि त्यालाच म्हणते तूच माझी जान आहे, थोबड फोडून टाकलं. हा विनोद नाही महाराज, फक्त काय हे सत्य आहे. अहो, अरे प्रेम करायचं ते ना तर या राष्ट्रावर करा, प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा, प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर करा.
वा.
अहो चमड्यावर प्रेम करू नका, एक दिवस जाळायचंय. अरे प्रेम कधी कोणाकडे मागू नका, आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगाला आपलं प्रेम केलं पाहिजे.
वा.
अजून एक वाक्य लिहून घ्या, हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं, हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं, आणि आपण इतके नादान नाही की एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं. अरे आपण आभार का बरं आहेत का? शहाण्णव कोळी खानदान घराण्यातली माणसं आहे आपण. हे शिवाजी संभाजीचं रक्त आहे, पंधराशे पिऊन कोणा तरी बोटा घालणार रक्त आहे का आपण? चड्डीत काय म्हणतो होऊन वखतो काय बावळाटा सारखं करतो, बायकोन आलं डोळे लाल करतो. हे आपण काय भंगार भंगार आहेत काय? अरे वाघ फडला होता संभाजीना, त्या मातीतली माणसं आहे आपण.
वा.
अहो रेडा वेद बोललाय, अरे रेड्याची टापणी झाली नाही म्हणायची आणि भिंतीची टापणी झाली नाही चालायची. अरे इथं पाण्याची टापणी झाली गाथा बुडवायची, तो दुसऱ्याचं काय? पाण्याची टाप नाही झाली गाथा बुडवायची. अरे आळ्याला गेल्यानंतर निवृत्तीनाथ ज्ञानोबाराय सोपान काका मुक्ताबाई समोर रेडा रडला, रडला रेडा रडला. आणि रेडा रडताना काय म्हणतो माहिती का? अरे मी होतो कोण आणि झालो कोण, आणि मी पखार वाहणार आहे, माझ्या पाठीवर पाणी वाहणार आहे, नाही चाललो तर मला हाणतात आणि चरायला सोडून देतात, चारा घालत नाही. ज्ञानोबाच्या संगतीत आलो तर अमर झालो.
चालविली जड भिंती हरली चामयाची धावती.